श्री स्वामी समर्थ. प्रत्येक क्षणाचा आनंद घेऊन जगा, कारण गेलेली वेळ परत येत नाही. उद्याचा दिवस कसा असणार हे कोणालाच सांगता येत नाही. स्वभाव मनापर्यंत पोचला तरच आपुलकीचे नातं निर्माण होते. वेळेनुसार चालत राहा, यशस्वी नक्कीच होणार. प्रेम आणि आस्था या दोन गोष्टी आपल्या मनात एकदा भक्ती निर्माण झाली की तर कणाकणात परमेश्वराचे दर्शन घडते. आपण आपल्या मनावर नियंत्रण ठेवले नाही तर ते आपल्याला शत्रूसारखे वागवू लागते. प्रेम हा एक असा अनुभव आहे जो मनुष्याला कधीही पराजित होऊ देत नाही आणि घृणा हा असा एक अनुभव आहे जो मनुष्याला कधीच जिंकू देत नाही. आयुष्य म्हणजे भविष्यकाळ किंवा भूतकाळ नव्हे, तर आयुष्य म्हणजे वर्तमान आहे. म्हणूनच केवळ वर्तमानाचा विचार करा. जेव्हा तुम्ही ईश्वराशी जोडले जाता तेव्हा ईश्वर तुमची परीक्षा घेतो. काही लोक त्याला दुःख म्हणतात तर काही लोक त्याला देवाची कृपा समजतात. जिथे देवाचं अस्तित्व आहे तेथे आनंद आहे. जर तुम्हाला खरा आनंद मिळवायचा असेल तर स्वामींच्यावर विश्वास ठेवा आणि सेवा करा. तुमचा विश्वास आहे का? असेल तर श्री स्वामी समर्थ टाईप करा व व्हिडिओला लाईक करा. स्वामी म्हणतात, बाळा, तुम्ही ज्या चुका झाल्या असतील तुमच्याकडून त्या मी तुम्हाला क्षमा करेल, पण आता परत चूक करू नका आणि लक्षात ठेवा की मी सदैव तुमच्या पाठीशी आहे. स्वामी म्हणतात, अरे बाळा, तुला जर जीवनात यशस्वीच व्हायचं असेल तर रास्ता बदल, मुक्काम नको. अरे मी तुझी परीक्षा जरी घेत असलो तरीही तू नाराज होऊ नकोस. एक लक्षात घे की त्या परीक्षेत मी तुला कधीच नापास होऊ देत नाही. तुझा विश्वास असेल तर आताच चॅनलला सबस्क्राईब कर. आपण जर मुलांना भेटवस्तू दिली नाही तर ते एकच दिवस रडतील, पण आपण जर संस्कारच दिले नाही तर ते आयुष्यभर रडतील. आपण आयुष्यात खूप चिंता करतो, काळजी करतो आणि मग रडत बसतो. त्यापेक्षा स्वामींना शरण जाऊन त्यांना सर्व दुःख सांगा आणि स्वामी नक्कीच तुम्हाला मार्ग दाखवतील, आलेले संकट दूर करतील. स्वामी सदैव आपल्या पाठीशी असतात, आपल्या भक्तांच्या पाठीशी असतात. ते कधीही आपल्याला हरू देत नाहीत. भरपूर संकटं येतात, पण त्या संकटात स्वामी आपल्याला खूप संकट देतात, दुःख देतात, पण त्या संकटातून बाहेर स्वामीच काढतात. आपला विश्वास आणि स्वामींवर प्रेम असेल आपण कधीच हरणार नाही आणि स्वामी आपल्याला हरू देणार नाहीत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.